पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. नाशिकमध्ये रोड शो, नंतर काळाराम मंदिरात दर्शन, सभेला संबोधित केल्यानंतर नवी मुंबईकडे रवाना होणार. पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं उद्घाटन होणार. नव्या रेल्वे मार्गासह इतर कामांचंही लोकार्पण. मोदींच्या दौऱ्याची जय्यत तयारी. ठाण्यात आज अवजड वाहनांना बंदी. मोदींच्या दौऱ्यावेळी नवी मुंबईमध्ये गर्दी होऊ नये यासाठी निर्णय. नवी मुंबई आणि नाशिकमधील वाहतुकीत अनेक बदल. मनोज जरांगे आज सिंदखेड राजा इथं जिजाऊंना अभिवादन करणार. त्यानंतर जरांगे 3 जिल्ह्यांचा दौरा करणार. आज राजमाता जिजाऊ यांची 426वी जयंती. 1992ला अयोध्येमध्ये उपस्थित असणाऱ्या शिवसैनिकांची आज बैठक. सेना भवनातील बैठकीत सुभाष देसाई मार्गदर्शन करणार. ठाकरेंच्या शिवसेनेनं बोलवलेल्या बैठकीकडे लक्ष. नंदुरबारमध्ये मिरचीनं 8 वर्षांचा रेकॉर्ड तोडला. आतापर्यंत 2 लाख क्विंटल मिरचीची आवक, आणखी 1 लाख क्विंटल मिरचीची आवक होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहण्यासाठी तलावात गेलेले 4 जण बुडाले. रांजणगावच्या बनकरवाडीतला धक्कादायक प्रकार, परिसरात हळहळ.